नमस्कार. मनस्पर्श साहित्य आयोजित एक पान कवितेचे या विशेष कार्यक्रम रसग्रहणमध्ये मी सौ मंजुषा सुनील चिटटवार, राहणार हिंगणघाट, आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नुकतेच आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा मिळाला आहे. आपल्याला सुद्धा मराठी असण्याचा अभिमान आहेच की. या भारतभूमीत माय मराठीचा सन्मान केला जातो. तिथे या भूमीत थोर महात्मे शूरवीर घडले, छत्रपती राजे आपुल्यासाठी लढले. खरंच मराठी भाषा खूप सुंदर मोहविणारी आहे ना? कुणाचा रागीट स्वभावाला सुद्धा सहज हास्य फुलविणारी आहे. अशाच एका कवितेचे रसग्रहण आपण करणार आहोत. या कवितेची कवयित्री आहेत संजीवनी मराठे. कवितेची बोल आहेत माय मराठी. तर आपली ही कविता ऐकूया. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भळ अंगाई. तुझे झरे अन तुझी बाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझी अंगी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव भाळी मज वरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझी यासाठी गुंफित बसते मोहने माल शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची. माय मराठी तुझी यासाठी वात होनी जळते मी, क्षणा क्षणाने कणा कणाने तुझी स्वरूपा मिळते मी, तुझी स्वरूपा मिळते मी. किती सुंदर कविता आहे नाही? आणि शब्द अप्रतिम आहे. कवयित्री संजीवनी मराठे यांनी काव्यमय बोलीचे काव्यमय माय मराठीचे बोलीचे कौतुक भरभरून केलेले आहे. कवयित्री संजीवनी मराठे यांच्या कवितेवर प्रभुत्व गाजविले. त्यांच्या कवितेविषयी कल, आत्मीयता, प्रेम बघून त्यांच्या वडिलांनी त्यांच्या कविता संग्रह प्रकाशित केला तो वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी. तिथेच त्यांनी प्रतिभेच्या दुनियेमध्ये भरारी घेतली. जणू त्यांच्या मराठीत पाखराने उंच उंच झेप घेतली असावी. त्यांच्या प्रत्येक कविता वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यांचे विश्व काव्यमय आहे. त्यांचे बालवयात सुरू अस केलेल्या कवितेतून त्या आजही वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षातही बालवयातच असल्याचा आनंद त्या घेतात आहे. माय मराठी भाषा ही सहज सुलभ, सर्वांना समजून घेणारी आहे आणि म्हणूनच त्यांना मराठी कवितेविषयी प्रेम, आदर आहे. तर अशा सुंदर कवितेचे रसग्रहण आपण करणार आहात. तर चला बघूया रसग्रहण. माय मराठी तुझ्या पायी तनमन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले. कवित्रीने माय मराठीच्या कुशीत जणू स्वतःला सोपविले आहे. शरीराने मनाने कमविले धन संपूर्ण तिच्या पायी समित समर्पित केलेले आहे. काम, धाम आणि नाम सुद्धा मराठीत विसावलेले आहे. सतत मुक्तपणे त्याच्याशी एकरूप रंगून गेलेले आहे. कवित्रीचे मराठीवर अतोनात प्रेम या कडव्यातून आपल्याला लक्ष येते. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भळ अंगाई. दुसऱ्या कडव्यात कवित्री म्हणतात आहे, कष्ट करताना राबताना आपण गुणगुणत असतो ना गीत, ते गीत गात असताना आपले काम करत असतो तरी काम करण्याची गोडी मला वाटते, हवी हवीशी वाटते आहे. कष्ट केल्यानंतर क्षणभर डोळे मिटताना तुझी गोडी, शब्दाची मंजूळ गीत अंगाई मला फार आवडते आणि मला प्रियसुद्धा आहे. तुझे झरे आणि तुझी पाखरे, वास तुझा जन लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. मराठीच्या मायेच्या नगरीत या जगात माय मराठी माझी <clears throat> व्यापलेली आहे, पसरलेली आहे. संपूर्ण लोक तुझ्यातच वाहती, जणे अणत ओढणारी पाखरे ही तुझीच आहे. तू कितीही जरी रागवली असलीस ना, चिडली असलीस ना, तरीही तू हवी हवीशी वाटते, कारण तुझ्या रागीट स्वभावातही ते प्रेम लपलेले दिसते. या रागाच्या पाठीमागचे कारण जाणले की व्याकुळता तुझी कळते आणि ते जाणविताना मनाला आनंद आणि संतोष वाटतो आहे. माय मराठी तुझ्या अंगी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. हे माय मराठी तुझी वाणी अमृतासम आहे. शब्द थोडके जरी असले तरी ऐकायला गोड वाटते, बागडावसे वाटते, मन आनंदी होऊन गगनात भरारी घ्यावेसे वाटत आहे. आभाळी उंच उंच उडावे असे त्या कवित्रीला वाटत आहे.
तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. माय मराठीच्या ग शब्दातही किती गोड भावार्थ दडला आहे ना. प्रेम भरलेले असते आणि म्हणूनच या कडव्यामध्ये कवयित्री म्हणते आहे, तुझीच वाणी किती मधुर आहे, विलांटी, आकार, पूर्णविराम यासारख्या तुझ्या वळणदार चालीने अक्षरे सुंदर सजतात आहे, अलंकारित शब्द तयार होतात आहे, जी बघायला वाचायला आवडत असते. तुझे गुण सौंदर्य मला दाखव आणि तुझ्यासारखे सुंदर दिसणे तसेच अर्थमय असणे, अर्थमय वाटणे हे सर्व मला शिकवून दे. तुझी प्रीत मला समजून दे. तुझियासाठी गुंफीत बसते मोहनमाल शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची. आता बघूया या कडव्यामध्ये एक कोडे लपलेले आहे, सांगा बघू. असे वर्णन फक्त एक कवीच कवितेविषयी बोलू शकतो, हो की नाही? कारण एक कवी कवित्री ह्याच वेड्या असतात. एखादे सुंदर दृश्य दिसले की बघा त्यांना किती लोभ वाटतोय ना, एखाद्या शब्दाविषयी एखाद्या वाक्याविषयी इतकं आवडते की लगेच त्याच्यावर त्या कविता करतात आहे. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मी ते मी, तुझ्या स्वरूपा मी ते मी. कविता ह्या किती अलगद सुचत असतात ना. तसेच साध्या बोलण्यातून सुद्धा एखादा शब्द घेऊन त्यावर नवकाव्य तयार करतात. अक्षर वाणीतून शब्दात शब्दातून अलंकारित रस करणारी, मोहन मोहनी घालणारी शब्द बोलके घेऊन सुंदर अर्थ भावार्थ लाजविणारा गंधाळणारा शब्दवारा नवल वाटावे इतकी सुंदर माय मराठी सजून रंगीत होऊन तल्लीन झालेली असते. माय मराठी तू माझा प्राण आहेस, श्वास आहेस, तू संपूर्ण तुझ्यात समावून गेलेले आहे. मी तुझ्यासाठी समयेतली वात होऊन मी जळते आहे. किती सुंदर कविता ही कल्पना केलेली आहे ना संजीवनी मराठे यांनी. कवयित्री संजीवनी मराठे यांनी ही लिहिलेली कविता आपल्याला कशी वाटली आणि या कवितेचे रसग्रहण कसे वाटले हे नक्कीच आम्हाला कळवा. न ह्या व्हिडिओला आवडला असल्यास आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.